महाराष्ट्रात 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला मोठा झटका बसलाय. माजी मुख्यमंत्री AR Antule यांचे चिरंजीव व काँग्रेसचे माजी आमदार मुश्ताक अंतुले यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट विलास नाईक यांनीही पक्षात जाहीर प्रवेश केला. अंतुले यांच्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशानं रायगडमध्ये महायुतीची पकड वाढणार आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात असलेले मुश्ताक अंतुले यांची ओळख अल्पसंख्याक चेहरा अशी आहे. मुश्ताक अंतुले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केल्यानं महाविकास आघाडीचे रायगड लोकसभा मतदारसंघातील खासदार सुनील तटकरे यांना अधिक बळ मिळणार आहे. तर रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे उबाठा उमेदवार अनंत गीते यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच अल्पसंख्याक समुदाय राष्ट्रवादीवर महायुतीत सामील झाल्यानं नाराज असल्याचं वातावरण निर्माण झालंय. त्या समाजात छेद देण्याचं काम अंतुले यांचा पक्षप्रवेश करेल, असं मत रायगड येथील लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले आहे. मात्र शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांचा वारसा घेऊन पक्ष काम करत आहे. BR Antule यांच्यामुळे राज्यमंत्री हे पद महाराष्ट्रात पहिल्यांदा निर्माण झाले. देशातील पहिली कर्जमाफी अंतुले यांनी 7 कोटी रुपयांची केली होती. शिवाय आमदार कायमची निवासस्थाने मिळाली. आमदारांचा प्रोटोकॉल आणि स्थान बळकट करण्याचं काम बॅरिस्टर अंतुले यांनी त्यावेळी केलं. असं वलयांकित नेतृत्व अंतुले यांच्या रूपाने महाराष्ट्रानं पाहिले आहे, असंही तटकरे म्हणाले. पक्ष प्रवेशावेळी महायुतीच्या रूपानं महाराष्ट्रात विकास करण्याची शक्ती उभी राहिली आहे. त्यामुळेच मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, अशा भावना मुश्ताक अंतुले यांनी व्यक्त केल्या आहे.
येत आहे, ज्या वेळेला आपल्या भूमिकेबद्दल एक विशिष्ट पैचा संभ्रम निर्माण केला जातो, त्यावेळेला या सर्वांनी मिळून दाखवलेलं आहे की दादांनी घेतलेली, प्रफुल्लभाईंनी, भुजबळ साहेबांनी घेतलेली भूमिका धर्मनिरपेक्ष विचारापासून हललेली नाही. पण देशाला गतिमान करायचं असेल, राज्याला प्रगतीपथावरती न्यायचं असेल, तर या वेळच्या निवडणुकीमध्ये नव्हेच तर पुढील राजकारणामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालं पाहिजे, या विचारातून आजचा हा क्षण या ठिकाणी आलेला आहे. मला खूप समाधान वाटलं, कारण माझ्या राजकारणाची सुरुवात अंतुले साहेबांच्यापासून झाली. माझ्याबद्दल सतत बोललं गेलं की मी अंतुले साहेबांना फसवलं, विश्वासघात केला वगैरे वगैरे. काळाच्या ओघात रायगड जिल्ह्यातल्या जनतेला त्याची उत्तरं नक्की त्या ठिकाणी माहिती आहेत. दादांच्या सोबत निर्णय घेतल्यावर सुद्धा तसंच सांगितलं गेलं. पण आज मला प्रफुल्लभाई खूप अंतःकरणापासूनचं समाधान आहे, मी भावनिक आहे की आज साहेबांच्या घरातील दीर्घकाळ त्यांच्यासोबत सावलीसारखे वावरलेले त्यांच्या मोठ्या भावांचे चिरंजीव आणि त्यांचे जावई मुश्ताकभाई अंतुले आपल्या सर्वांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचा आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी काळाच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. विलासजी नाईक, तुम्ही पण दीर्घकाळ वकील व्यवसाय केलात, पहिल्यापासून आम्हाला जिल्ह्यात लढलात.
96ची अंतुले साहेबांची निवडणुकीचा निकाल सकाळी 7-8 वाजता लागला, त्यावेळेला ही इलेक्शन एजंट होती आनंद तरेची. आणि निवडणुकीचा निकाल 4 तास उशिरा लागण्यामध्ये आम्ही इकडे भांडत होतो आणि हे समोरून भांडत होते. त्यामुळे 6 निवडणुकीत हे इलेक्शन एजंट राहिलेत. आताही गीते जाऊन त्यांना भेटले, आताही भेटले नाही तसं नाही, जाऊन त्यांच्या घरी भेट घेतली, तरी पण त्यांचा आणि आमचा डायलॉग चालू होता. त्याचा प्रत्यंतर आज त्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामध्ये या ठिकाणी होत आहे. आज असंख्य सहकार्यात वेळेअभावी आम्ही सर्वांनाच काही या ठिकाणी बोलू शकलो नाही, पण मुश्ताकभाई तुमचं वलय सीमित रायगड पुरता नाही, शेजारच्या रत्नागिरी पुरता नाही, तर महाराष्ट्रामध्ये अंतुले नावाने एक मोठा झंझावात निर्माण.